गावातील रस्ता काँक्रिटीकरणावर झालेल्या खर्चाचे व यापूर्वी केलेल्या पेव्हर ब्लॉकच्या कामाचे बिल काढून दिल्याचे मोबदल्यात पंचवीस हजारांची लाच मागून तडजोडीअंती पंधरा हजारांची लाच घेणाऱ्या चौगाव ग्रामपंचायतच्या ग्रामसेविकेला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात ताब्यात घेतल्याची कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिंदखेडा तालुक्यातील चौगाव येथे पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत पेव्हर ब्लॉक बसविण्याचे काम पूर्ण केले असून सदर कामावर झालेल्या खर्चाचे बिल तक्रारदारास अदा देखील करण्यात आले होते. तसेच तक्रारदार यांनी गावात पुन्हा रस्ता सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम केले असून त्या कामाकरिता झालेल्या खर्चाचे बिल त्यांना अदा करण्यात आलेले नव्हते. म्हणून तक्रारदार यांनी सुमारे एक महिन्यापूर्वी ग्रामसेविका राजबाई पाटील यांची भेट घेऊन त्यांनी केलेल्या रस्ता सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामावर झालेल्या खर्चाचे बिल अदा करण्याची विनंती केली असता ग्रामसेविका राजबाई पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे बिल काढण्याकरिता पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी केली. मात्र तक्रारदाराने धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे चार एप्रिल रोजी तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पथकाने पडताळणी केल्यानंतर पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सापळा रचून तक्रारदार यांच्याकडून पंधरा हजार रुपये लाचेची रक्कम त्यांची शिंदखेडा येथील राहते घरी स्वतः स्वीकारताना ग्रामसेविकेला रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.